तुम्ही हिंदू धर्माच्या दैवतांवर बोलताय आणि मग तुम्ही दगडूशेठ हलवाईच्या गणपतीला जाताय, हा काय म्हणतात तो विपर्यास झाला. हा खरा तर विपर्यास आहे की मग तुम्ही आधी बोलता ते बरोबर बोलता की आत्ता करताय ते बरोबर करताय. आणि उठून सुटून कोणालाही कुठल्याही भाषेत तुम्ही जर बोलायला लागाल तर मला वाटतं लोक सज्ञान आहेत. तुमच्या भाषेवर लोक खूप प्रेम करतात. तुम्ही कुठली भाषा वापरता, तुम्ही आमदार म्हणून किती प्रभावी आहात त्यापेक्षा आमदार म्हणून किती नम्र आहात आणि तुमच्या भाषेत किती नम्रता आहे हे बघितलं जातं. आणि आपण सभा बघितल्यात तर मला वाटतं सगळ्या याच्यामध्ये तुम्ही दादा ओ, बाबा ओ, राव ओ, आमकं ओ हे करून लोक भुलत नाहीत. लोक पहिल्यासारखी, पूर्वी कसं लोकांना किती आपण एखाद्या पक्षाचं सांगायला गेलो, समजा एखाद्या ठिकाणी हातावर कोण उभं असायचं वारंवार, पण तिथे कोणतरी दुसरं आलं तर आपण एखाद्या म्हाताऱ्या माणसांना समजावून सांगतो ना, अरे बाबा असं आहे, हा हा उमेदवार खूप चांगला आहे, ह्याला मतदान करा. End of the all that events आपण जर एखाद्या म्हातारीला विचारलं ना की बाई तू कुठे शिक्का मारणार, तर ती पूर्वी काय बोलायची, बाबा हातावर मारणार, अशी ती बोलायची. ही मेंटॅलिटी तेव्हा होती, पण आत्ताची मेंटॅलिटी लोक खूप जागरूक झालेली आहेत. आणि मला वाटतं म्हणून जे वारंवार गद्दार गद्दार आम्हाला बोलतायत ना, तर थोडं आत्मचिंतन करून आपल्या पक्षात किती लोक आपण कुठून घेतलेली आहेत आणि मग ती कोण आहेत नेमकी त्याचा खुलासा करा.
तुम्ही साधारण आता दीड वर्ष झालंय, दीड वर्षापूर्वी हा निर्णय घेतला होता.
यामिनी तुम्ही आता नुकताच आता म्हटला होता की विधानसभा अध्यक्ष आज न्यायमूर्ती आहेत असं तुम्ही म्हणाले होते, परंतु उद्धव ठाकरे म्हणतात की आरोपीला अगोदरच न्यायमूर्ती कसे काय मिळू शकतात?
विधानसभा अध्यक्ष आमच्याबरोबर कुठेही गेलेले नव्हते, ना गुवाहाटीला, ना सुरतला, ना गोव्याला, त्यामुळे ते कसे आरोपी ठरतात? त्यांचा आरोपीचा संबंधच येत नाहीये, ते अध्यक्ष आहेत.
नाही, ते आरोपी नाही, ते न्यायमूर्ती आहेत, आज अध्यक्ष आहेत, परंतु ते मुख्यमंत्र्यांना भेटतात, त्यांची भेट होते. म्हणजे सोळा आमदारांमध्ये जो पहिलं नाव येतं ते मुख्यमंत्र्यांचं आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना ते कुठेतरी आरोपी म्हणतात.
मुख्यमंत्र्यांना आरोपी समज, मला वाटतं सी एम साहेबांनी याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि मला वाटतं अध्यक्ष हे सुद्धा या महाराष्ट्राचे नागरिक आहेत आणि त्यांना कधीही मुख्यमंत्र्यांना ते भेटू शकतात. It doesn't मीन की ते याच गोष्टीसाठी भेटत असतील, त्यांच्या विभागातल्या कामासाठी सुद्धा भेटत असतील, कारण त्यांनाही त्यांच्या विभागात फंड आणायचाच असतो आणि त्यांनाही पुढे निवडणूक लढायचीच असते. त्यामुळे ते जर भेटत असेल तर त्याचा असा काहीतरी चुकीचा अर्थ काढणं की केवळ या या तसं असेल तर मग ते कुठेही बाहेर जाऊन गुप्त भेटू शकतात, ते समोरासमोर भेटतात. त्यामुळे हा अर्थच काढणं चुकीचं आहे असं मला वाटतं.
दीड वर्ष झालंय हा निर्णय घेऊन आणि हे हे सगळं होऊन साधारण पावणे दोन वर्ष झाले. कुठेतरी तुम्हाला वाटतं का की चूक केली होती? कारण या दरम्यानच्या काळामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप तुमच्यावर झाले. जाता येता तुम्हाला लोक पन्नास खोके म्हणायला लागले. ही या अशा गोष्टी वारंवार होत राहिल्या. कुठेतरी रिग्रेट होतो? कशाचा रिग्रेट होतो?
मला रिग्रेटच होत नाही आहे. इनफॅक्ट मी सांगेन, जर यंत्रणा एवढी यांची अद्ययावत आहे की प्रत्येकाने खोके घेतलेले आहेत, तर किंबहुना आम्हाला तरी सांगा, कारण आम्ही कुठे ठेवले ते तुम्हाला माहिती असतील ना. आम्ही खोके घेऊन कुठे ठेवले? मग फक्त घेतलं एवढंच माहिती आहे का? कुठे ठेवले तेही शोधून काढा ना. तर त्या अधिवेशनाला आणि एका महिलेला सतत टोचून टोचून बोललं, हाही गुन्हा या या संविधानामध्ये आहे आणि तो गुन्हा वारंवार केला जातो. पण शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, टीकेकडे लक्ष न देता स्वतःचं काम करा, तुमची विधानसभा सांभाळा आणि विधानसभेत जर लोकांच्या मनात घर केलं तर तुम्ही जिंकला, पुन्हा दुसऱ्यांदा आमदार होण्याची सुद्धा गरज पडत नाही असं मला वाटतं. आणि रिग्रेट तर नो रिग्रेट हा मी प्रत्येक वेळा सांगितलं आहे. उलट I am really proud to join आपले जे सी एम आहेत आणि ते स्वतःला कधीही सी एम समजत नाहीत, एक साधा शिवसैनिक समजतात आणि लोकांमध्ये काम करतात.